गुढीपाडवा हा महाराष्ट्राचा एक पारंपरिक सण आहे. या सणाने मराठी नववर्षाची सुरुवात होते. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पहिल्या तिथीला हा उत्सव साजरा केला जातो. महाराष्ट्राच्या पारंपरिक नववर्ष सणामध्ये गुढी उभारण्याचे विशेष महत्त्व आहे. जाणून घ्या कोणत्या दिशेला गुढी उभारणे शुभ मानले जाते. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी शनिवार 29 मार्च रोजी दुपारी 4 वाजून 27 वाजता सुरू होईल आणि 30 मार्च रोजी दुपारी 12 वाजून 49 वाजता समाप्त होईल. हिंदू धर्मात उदय तिथीला मान्यता आहे. त्यामुळे गुढीपाडवा हा सण रविवार 30 मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. गुढीपाडव्याचा इतिहास महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि धार्मिक परंपराशी जोडलेला आहे. हा सण चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पहिल्या तिथीला साजरा केला जातो, जो मराठी नववर्षाची सुरुवात करतो. पौराणिक कथेनुसार ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केल्याच्या स्मरणार्थ गुढीपाडव्याचा सण साजरा केला जातो. हा सण वसंत ऋतूची सुरुवात देखील दर्शवितो, जो नवीन जोम आणि जीवनाच्या सुरुवातीचे प्रतीक आहे. गुढीपाडव्याचा सण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरा केला जातो. लोक आपले घर स्वच्छ करतात, नवीन कपडे घालतात आणि गुढीची स्थापना करतात. तसेच आपल्या कुटुंब मित्रांसह सणाचा आनंद घेतात आणि देवाचे आशीर्वाद घेतात. गुढीपाडवा हा हिंदू दिनदर्शिकेतील नवीन वर्ष आणि चैत्र शुक्ल प्रतिपदा तिथीच्या शुभ मुहूर्तावर साजरा केला जातो. नवीन पिकाचे आगमन, नवीन वर्षाची सुरुवात आणि ब्रह्मदेवाने विश्वाच्या निर्मितीचा दिवस म्हणून हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. यावर्षी गुढीपाडवा रविवार 30 मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी घराच्या पूर्व दिशेला गुढी ठेवणे सर्वात शुभ मानले जाते. पूर्व दिशा शुभ ऊर्जा आणि नवीन सुरुवातीचे प्रतीक मानली जाते, कारण सूर्य याच दिशेपासून उगवतो. हे शक्य नसल्यास गुढी ईशान्य दिशेला देखील ठेवता येते, ज्यामुळे सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी वाढते. गुढीपाडवा हा केवळ नवीन वर्षाची सुरुवातच नाही, तर नवीन ऊर्जा, समृद्धी आणि विजयाचे प्रतीक आहे. हा सण भारतीय परंपरा, संस्कृती आणि शेतीचे महत्त्व लक्षात आणून देतो. हा सण गुढी, रांगोळी, पूजा आणि विशेष पदार्थांची स्थापना करून आनंद आणि सकारात्मकतेचा संदेश देतो.
हा दिवस आपल्याला नवीन संकल्प घेऊन जीवनात पुढे जाण्याची प्रेरणा देतो. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेतली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.